आष्ट्यामध्ये मोकाट कुत्र्यांच्या हल्ल्यामध्ये एका वानराचा मृत्यू झालेला आहे. येथील शिंदेमळा परिसरामध्ये शनिवारी सकाळी मोकाट कुत्र्यांच्या एका कळपाने एका वानरावर हल्ला केलेला आहे आणि त्या वानराचा मृत्यू झालेला आहे. तरुणांनी या वानरावर विधिवत अंत्यसंस्कार करून त्या वानराचं दफन केलेलं आहे. परिसरातील नागरिकांनी वानरांना पिटाळून लावण्यासाठी खूप शर्थीचे प्रयत्न केले. या मोकाट कुत्र्यामुळे आष्टा भागातील नागरिक त्रस्त आहेत. त्याचबरोबर त्यांना या मोकाट कुत्र्यांचा त्रास देखील खूप होत आहे. परिसरातील छोटे मुले हे शाळेला जात असतात, त्यामुळे त्यांनासुद्धा या मोकाट कुत्र्यांपासून धोका उत्पन्न झालेला आहे. त्याचीच प्रचिती ही काल वानरावर हल्ला करून जी आहे ती येथील नागरिकांना आलेली आहे. त्यामुळे लवकरात लवकर या मोकाट कुत्र्यांचा बंदोबस्त करावा अशी नागरिकांची मागणी.